Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शशिकांत क्षीरसागर. आज आपण या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष होते आणि आता अजितदादा गटाचे जिल्ह्याचे नेते, जवळजवळ नेहमीच त्यांनी काम केलेलं आहे. राष्ट्रवादीचं जिल्ह्यामध्ये नेतृत्व वाढवण्याचं फार मोठं काम, कार्यकर्ते वाढवण्याचं फार मोठं काम केलेलं असे रहिमतपूरचे माझे माजी नगराध्यक्ष सन्माननीय भैयासाहेब सुनील माने, आज आपण त्यांच्याशी रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात थोडा संवाद साधणार आहे. नमस्कार भैयासाहेब.
नमस्कार.
की आता रहिमतपूर नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. गेले एकोणीसशे शहाण्णवपासून सहा ते सात पंचवार्षिक सत्ता तुमच्याकडे आहे, लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे आणि अशा वेळेस आज भाजपाकडून मंत्री, आमदार हे सर्वजण एकत्रितपणे तुमच्याकडून सत्ता हस्तगत करण्याचा हस्तगत करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा तसा हेतू आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, तुम्ही जे मगाशी म्हणला लोकांनी सत्ता, मी सत्ता ही गाजवण्यासाठी नव्हती केली. त्या ठिकाणी सत्तेच्या माध्यमातून सामान्य माणसाचा विकास असेल, रहिमतपूरचा विकास असेल, ही माझी भूमिका होती. आता त्यांना सत्ता हस्तगत कशासाठी करायचं मला माहीत नाही, परंतु रहिमतपूरचं निवडणूक ही रहिमतपूरमध्ये असली पाहिजे. मी जवळपास शहाण्णवपासून आदरणीय शालिनीताई पाटील त्यावेळेला आमदार होत्या, नंतर आदरणीय बाळासाहेब पाटील आमदार होते, परंतु रहिमतपूरच्या निवडणुकीमध्ये त्यांचा सहभाग फार कमी असायचा. शेवटी रहिमतपूरचे नगरसेवक असतील, रहिमतपूरचा नगराध्यक्ष असेल, तो रहिमतपूर ठरला पाहिजे. जे शेवटी ती संस्था रहिमतपूरची आहे आणि लोकांना अधिकार आहे तो ठरवायचा, किंवा कार्यकर्त्यांना अधिकार आहे. तो जर आमदारांनी त्यामध्ये कुणाला नगरसेवक करायचं, आमदाराच्या गाडीचं दार कोण उघडतंय त्याला नगरसेवक का करायचं, असं असेल तर ही पद्धत चुकीची आहे आणि ही पद्धत रहिमतपूरकर माझ्या माहितीप्रमाणे कधी स्वीकारणार नाहीत. आणि असे मागे पाठीमागे असे खूप प्रयोग झाले, सगळी लोकं एकत्र आली, त्यांनी एकत्र पॅनल केलं, परंतु त्या ठिकाणी मी नेतृत्व करत असताना मी गावाची सेवेसाठी नेतृत्व करतो. मला सत्ता ही उपभोगाचे साधन नाही, सत्ता ही लोकांची सेवेचं साधन आहे आणि त्या साधनाचा वापर मी सामान्य माणसाच्या उत्कर्षासाठी केला. त्यामुळे असं काही वाटत नाही मला. ठीक आहे, आता बघू आपण निकाल लागल्यानंतर काय.
बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण आज आपण नेहमीच रहिमतपूर शहरामध्ये सर्व समाजाला एकत्र घेऊन तुम्ही काम करता आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांची बेरीज करण्याचं काम, बेरजेचं राजकारण तुम्ही त्यात मशहूर आहात. भविष्यात आता आठच दिवस नगर परिषदेच्या निवडणुका राहिलेत, तर याबद्दल आठ दिवसामध्ये तुमची काय रणनीती असेल बेरजेच्या राजकारणासंदर्भात?
नाही तर माझा इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त भर असा आहे की मी स्वतः प्रत्येक घरा घर घर टू घर करतोय, हाऊस टू हाऊस. मी माझे त्या प्रभागातले उमेदवार मी स्वतः त्या ठिकाणी लोकांना मी गृहीत धरत नाही, लोकांच्या दारामध्ये विनंती करतोय लोकांना की तुम्ही मला संधी दिली, तुम्ही माझं नेतृत्व घडवलं.
हम्म.
शेवटी राजकारणामध्ये नेतृत्व घडवत असताना घडणारा आणि घडवणारा दोघंही लागतात. ज्या पद्धतीने मी घडलो आणि मला घडवणारेही रहिमतपूरकर आहेत.
हम्म.
जे या गावामध्ये राजकीय एवढी संधी मला मिळाली, मी जिल्हा बँकेचा जी देशामध्ये चांगली बँक आहे त्या बँकेचा व्हाईस चेअरमन म्हणून काम केलं पावणे सात वर्ष, किंवा राष्ट्रवादी पक्षाचा बारा चौदा वर्ष मी त्या ठिकाणी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करतो. म्हणजे या ठिकाणी लोकांचं निश्चित मला माझ्यावर प्रेम आहे आणि मीही लोकांच्यावर प्रेम करतो. मी कधीही राजकारणामध्ये हा वेगळ्या विचारा, हा वेगळ्या जातीचा, हा वेगळ्या धर्माचा, हा वेगळ्या पंथाचा असं करत नाही. शेवटी रहिमतपूरमध्ये, रहिमतपूरच्या विकासामध्ये प्रत्येकाचं खूप मोठं योगदान आहे. आणि मी जे राजकारण करतोय किंवा माझ्यावर जे राजकीय विचाराचा पगडा आहे तो शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आहे. त्यामुळे तो विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य केलं, स्वराज्य निर्माण केलं, ते भोसल्यांचं स्वराज्य नव्हतं, ते रयतेचं राज्य होतं.
हम्म.
तुम्ही जर देशाच्या ज्या शाही बघितल्या त्या काळात तर आदिल आदिलशहाच्या आदिलशाही म्हणायची, निजामाला निजामशाही म्हणायची, भोसल्यांच्या भोसलेशाही कोण म्हणलं नाही, स्वराज्य म्हणलं.
हम्म.
तसंच अठरा पगड जातीला घेऊन या ठिकाणी रहिमतपूरचा विकास करायचा आहे मला. मला एकट्याला माझ्या व्यक्तिगत माझ्या ह्याचा विकास नाही करायचा. त्यामुळे सगळ्या जाती धर्माला घेऊन मी कुठल्याही राजकारणामध्ये जाती धर्माला राजकारण केलं तर ते खूप दिवस टिकत नाही, ते फार मर्यादित राहतं. जसं फुलपाखराचं आयुष्य फार कमी असतं तसं रक्ती राजकारण खूप कमी राहतं.
बरोबर आहे. आज तुम्ही म्हणताय की आज रहिमतपूर शहरामध्ये वाड्यावर विविध पक्षातील कार्यकर्त्यांचे प्रवेश भरपूर होताना आपल्याला पाहायला मिळते, अनेक प्रवेश झालेले आहेत, काय होत आहेत, तर ह्या प्रवेशांचा फटका आपल्या पक्षाला काय होईल का? काय तुमचं काय मत आहे?
असं काय नाही, ते मला काय नक्की कळणार की भाजप वाड्यावर का वाड्यावर भाजप वाडा आहे. म्हणजे ताई, आदरणीय ताई ह्या माझ्यापेक्षा सिनियर आहेत, आम्ही बरोबर काम केलं. आता त्या फार भाजपच्या सक्रिय काम करतात.
मग ताई
त्यांनी आधी काँग्रेसचं काम केलं होतं, नंतर राष्ट्रवादीत प्रवेश केला, नंतर भाजपमध्ये प्रवेश केला.
त्यांचं राजकारणाचं काय मी सांगू शकत नाही, परंतु नक्की आता ते भाजपचं खूप हे आहे.
ताई राज्यावर काम करतात आणि तुम्ही सुद्धा सक्रिय जिल्ह्यावर काम करताना आपल्याला पाहायला मिळते. मग ताईंची उमेदवारी असते नगराध्यक्ष पदाला, तर आपली भूमिका काय आहे त्यावेळेस असते?
नाही, ताईंनी मागच्या वेळेला इलेक्शन आम्ही एकत्र केलं, त्यावेळेला ताई आम्ही एकत्र रहिमतपूरच्या विकासासाठी एकत्र आलो. त्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचं सरकार महाविकास आघाडीच्या माध्यमातून या राज्यामध्ये होतं, तेव्हा ताई आम्ही बरोबर काम करत होतो. मी नेहमी त्यांचा आदर केला. त्या एक मोठ्या घरातल्या, माझ्यापेक्षा मोठ्या वयानं, ह्या सगळ्या गोष्टींना मी रिस्पेक्ट नेहमी, मी छोट्या माणस छोट्या मुलाचाही आदर करतो, तसं त्यांचा नेहमी आदर केला. ज्यावेळी त्यांनी भूमिका घ्यायची होती तर त्यामध्ये मी थोडीशी माझी भाजपमध्ये जायची इच्छा आहे आणि भाजपमध्ये मी प्रवेश करायचा असा मी भाजपशी चर्चा सुरू आहे माझी. तर ताई शेवटी तुमचा मार्ग आहे, तुम्ही कुठल्या पक्षात जायचं भाजप, मला त्या म्हटल्या तुम्ही येताय का भाजपमध्ये, आपण जाऊ बरोबर. नाही म्हणून मी विचारधारा माझं राजकारण अवलंबून आहे आणि विचारधारा मी कधी सोडणार नाही. त्यामुळे भाजपच्या प्रवेशाचा माझा प्रश्नच नव्हता. त्या आमच्यापासून आम्ही एकत्र असताना पाच वर्ष त्या गेल्या भाजपमध्ये. आता तुम्ही मगाशी प्रश्न विचारला की त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असते तर त्या आमच्या पक्षात असत्या, आमच्यावर असत्या तर शंभर टक्के त्यांची नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मी जाहीर केली असती.
हम्म.
परंतु भाजपमध्ये म्हणणार नाही, विचाराशी नाही होऊ शकत. विचाराचा एक वेगळा
नाही, बिनविरोध जर आला असता काय प्रसंग?
नाही, त्या व्यक्तिगत कुठल्या पक्षाचं चिन्ह घेणं घेतलं नसतं तर बिनविरोध करायला माझी मी मी स्वतः त्या ठिकाणी लिहिली घेतलं असतं. तर त्या शेवटी त्या काम करतात, पंचवीस वर्ष शैक्षणिक काम करतात, महिलांच्या क्षेत्रात काम करतात, त्यांना थांबवायचा आपला काय अधिकार आहे?
हम्म. हम्म.
आणि आम्ही एकत्र काम करत होतो ना त्यावेळेला असं काय नाही, त्या त्यांनी ताई आणि मी समोर समोर पण लढलो नगराध्यक्ष पदासाठी.
हम्म. बरोबर.
म्हणजे असं काही त्या असं हे काही नाही, परंतु ठीक आहे, त्या जर आमच्या पक्षात असत्या आणि त्या नगराध्यक्ष पदाच्या दावेदार असत्या तर नक्की मी त्या आम्ही त्यांना संधी दिली असती सगळ्यांनी.
पण बिनविरोधाची काय संकल्पना पुढे आली होती का त्या काळामध्ये काय?
नाही, असं काय बिनविरोधचं काही चर्चा नाही, काही लोक काही सांगतात उठवतात, परंतु शेवटी विचारधारेचा प्रश्न आहे.
हम्म.
त्या असा बिनविरोधचा प्रश्नच कुठला आला नव्हता आणि त्या भाजपकडून इच्छुक होत्या उमेदवारासाठी, त्या आमच्याशी कशा चर्चा करतील सांगा बघू.
आणखी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की तुम्ही जे कार्यकर्ते घडवले शहरामध्ये आणि कार्यकर्ते मोठे केले आणि ज्यावेळेस सत्ता होती सगळ्या गोष्टी होत्या, पण सर्व पक्ष एकत्र येऊन इतर असं ते म्हणताय की तुम्ही लढताय, परंतु तुम्ही ज्या गटामध्ये होता अजितदादा गटात अचानक तुम्ही प्रवेश केला आणि हा प्रवेश केल्यामुळं तुम्ही जरा कार्यकर्ते तुमच्याकडे नाहीत अशी एक भावना निर्माण झाली होती शहरामध्ये ऐका.
नाही, ऐका ऐका ऐका, तुम्ही ज्यावेळेला दादांनी निर्णय घेतला सत्तेमध्ये जायचा तेव्हा दादांचा माझा चर्चा झाली होती, परंतु त्यावेळेला मी विचारधारेचा माझा विषय होता आणि दादा भाजपवर जाणं दादा स्वतःची विचारधारा बदलतील असं मला वाटत होतं, त्यामुळे मी दादांना त्यावेळेला नाही म्हणून सांगितलं.
हं.
मला दादांनी चर्चा केली सगळ्यांनी, त्यावेळेला आमच्या जिल्ह्यातल्या काही लोकांनी चर्चा केली, मला बोलून घेतलं होतं. परंतु मी असं सांगितलं की विकास हा विषय वेगळा आहे, विचारधारा हा विषय वेगळा आहे. त्यामुळे दादांच्यावर जायचं त्यावेळेला आम्ही ना थोडंसं निर्णय घेतला की दादांच्यावर जायचं नाही. परंतु दादा भाजपमध्ये गेले. जरी भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी सन्माननीय देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असले तर दादांचं प्रत्येक भाषण तुम्ही ऐकलं तर शाहू फुले आंबेडकरांचा विचार त्यांनी सोडला नाही. स्वर्गीय चव्हाण साहेबांना अभिप्रेत महाराष्ट्र हे दादांचं पहिलं वाक्य असतं. मग तो विचारधारेशी जायचं काहीच अडचण नाही ना.
नाही, आता महायुतीची सत्ता आहे, अजितदादा बी त्यांच्याबरोबर आहेत आणि अशा वेळेस जर रहिमतपूरचा नगराध्यक्ष बिनविरोध झाला असता, मगाशी मी तुम्हाला बोललो, तर सर्व युतीने एकत्र बसून जर विरोध व्हायचा घडला असता, तुम्ही भूमिका सांगितली तुम्ही निश्चितपणानं, अशी कुठलीच योजना आला नाही.
हो, असा असा विषयच कुठला आला नाही की बिनविरोध करा म्हणून.
हं.
तर तेही महायुतीत काम करतात, आम्ही महायुतीत काम करतो. आम्ही वेगळ्या प्रवाहात करतो, वेगळ्या विचारधारेत करतो, ते वेगळ्या विचारधारेत करतो.
आता मगाशी प्रश्न तुम्हाला विचारला की तुमचे कार्यकर्ते गेले, ते गेले पण ते फार तुम्ही जपलेले कार्यकर्ते होते, मग त्या कार्यकर्त्यांबद्दल तुमचं काय मत आहे? गेल्यापासून तुम्हाला काय तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
काय लोकांना वाटलं असेल की आता सुनील मानेचं राजकारण संपत आलं आहे, मग आता आपण कुठेतरी म्हणजे ह्यांना संधी मिळेल ना मिळेल. शेवटी माणसाला बांधून ठेवू शकत नाही, विचारधारेशी माणूस बांधील असला पाहिजे. माझ्याशी तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेला राष्ट्रवादीची दोन शकला झाली तर आमचे सगळे कार्यकर्ते म्हणत होते आपण अजितदादांच्यावर जावं. तेव्हा मिटिंगमध्ये मी सांगितलं की हा विचारधारेचा प्रश्न आहे. तेव्हा माझ्यातला एकही कार्यकर्ता गेला नाही. ज्यांना काय पाहिजे होता, ज्यांना काय अपेक्षा होती, ज्यांना काय पद मिळवायचे आहे ते लोक गेलेत. पण तुम्हाला कळलं तीन तारखेला की लोकांना ते पसंत पडत नाही. लोक त्या लोकांना विचारतात की तुम्ही दहा पंधरा वर्ष सुनील मानेंच्यावर काम केलं. आता काही लोकांचा असा समज आहे की स्वर्गीय गुलाबराव मानेंचं राजकारण आम्ही सुरू केलं होतं, असं काही लोक पडतात. आपल्या संस्कृतीमध्ये स्वर्गीय अशी माणसाच्याबद्दल वाईट बोलू नाही, परंतु त्या ठिकाणी त्या त्या प्रभागामध्ये गेल्यानंतर मी उत्तर देईन त्यांना की तुमचा जन्माच्या आधी स्वर्गीय गुलाबराव माने राजकारणात होते.
आता शिंदे शिवसेना आपल्याबरोबर आहे आणि राष्ट्रीय काँग्रेसमधील सुपले असतील किंवा काटे असतील यांनी नुकताच तुमच्याबरोबर काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आता राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गट हे तुमच्याबरोबर काम करतात, याचा कितपत फायदा या निवडणुकीत आपल्या पक्षात?
का शेवटी कार्यकर्ता मध्ये ताकद असते. मी असं काही समजलं सम समजणारा कार्यकर्ता नाही की ह्याच्या मागं कोणच नाही, याला कोण विचारतं. शेवटी प्रत्येकाला उपद्रवी मूल्य आहे.
बरोबर.
तो कार्यकर्ता कधी हा कार्यकर्ता कधी संपत नसतो.
कार्यकर्ता कार्यकर्ताच असतो, त्यामुळं निश्चित हे सगळे कार्यकर्ते एकत्र आहेत, त्याचा आम्हाला सगळ्यांना फायदा होईल. आम्ही विचारधारेनं इलेक्शन करतोय, म्हणजे कोणाला जिरवायचं, कोणाला अडवायचं, कोणाची काय करायचं म्हणून आम्ही इलेक्शन करत नाही.
आता मंत्री
आणि माझ्या इलेक्शनमध्ये असं काही नव्हतं. एकदा मी निर्णय घेतला होता की आम्ही थोडंसं सगळ्यांनी निर्णय घेतला नगराध्यक्षपदाच्या चर्चेबाबत अनेक नावं आमच्यासमोर होती. सगळ्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली की तुमच्या सुविद्य पत्नीला उमेदवारी द्या. मी थोडंसं हे होतो नाही, मी स्वतः फुल टाईम पाच राजकारण समाजकारणात वेळ देतो, कौटुंबिक जबाबदारी असतात, परंतु कार्यकर्त्यांचा आग्रह खातर आम्ही दिले, शेवटी निर्णय घेतला. मला खाली उभं राहायची काही गरज नाही वाटली ना, माझा प्रत्येक कार्यकर्ता हा त्या ताकदीचा आहे. म्हणजे पट बी मेरी चीट बी मेरी, म्हणजे वर वर पण मी खाली पण मी. कार्यकर्त्यांना कधी संधी दिली पाहिजे ना कुठेतरी.
बरोबर. आता
म्हणजे आता उद्या माझा मी आज राजकारणात आहे, माझी बायको आली, उद्या माझा पोरगा राजकारणात यावं असं चालत नाही. शेवटी कार्यकर्त्याला कुठंतरी संधी मिळाली पाहिजे राजकारणामध्ये.
बरोबर. मंत्री मकरंद पाटील आणि खासदार नितीन पाटील त्यांचे काही कार्यकर्ते शहरामध्ये आहेत, तर नुकताच त्यांच्याबरोबर एक फार मोठी आपण सभासुद्धा दादांच्या बरोबर इथे झाली. मग अशा ह्या कार्यकर्त्यांचं आपल्याला सहकार्य सध्या आहे का, किंवा काकांचं किंवा मंत्री मकरंद पाटलांचं सहकार्य मदत होते का आपल्याला?
नाही, एक एक मिनिट ऐका, शंभर टक्के ज्यावेळेला आमचा सगळ्यांचा निर्णय झाला तेव्हा मिटिंग झाली, तेव्हा मकरंदबाबांनी सांगितले की राजकारणामध्ये नेहमी पुढे जायचं असतं. जर तुम्ही मागच्या हे करत बसला, आणि आम्ही जेव्हा प्रवेश केला तर त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात प्रवेश केला ना, त्यामुळे त्यांचा गट आणि आमचा गट असं काहीच नाही. शेवटी एकच गट आहे, तर जिल्ह्याचे ते नेते आहेत, जिल्ह्यात मंत्री म्हणून काम करतात, त्यामुळे असं काही नाही. सगळेजण आम्ही एकत्र येऊन चांगल्या विचारानं काम करतोय, सगळ्यांचा आम्हाला सहकार्य आहे. रोज डे टू डे त्यांचा फोन असतो मला की काही प्रॉब्लेम आहे, काय अडचण आहे, कसं चाललं इलेक्शन, कुठं काय केलं पाहिजे का, कुणाला सूचना केल्या पाहिजेत का, हे सगळं सुरू आहेत ना.
बरोबर. आता रहिमतपूर शहराचं काय विजन असेल आता भविष्यामध्ये, काय विजन म्हणून काय भविष्यामध्ये धरले तुम्ही, काय सांगाल त्याबद्दल?
आता आता तर आपण बघितलंय की नगराध्यक्षपद हे महिला आहे. महिलांचा सन्मान करत असताना त्या महिलांचा आर्थिक स्वयंशिस्त असलं पाहिजे, आर्थिक स्वा स्वायत्त असल्या पाहिजेत, आर्थिक मजबूत असल्या पाहिजेत. त्याबरोबर मुलींच्या शैक्षणिक चांगलं वातावरण असलं पाहिजे. मुलींच्या बाबतीत नवीन काय वेगळं करता येते का शैक्षणिक, की गावामध्ये मुलींना एक चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे शैक्षणिक वेगवेगळे कोर्सेस किंवा नवीन नवीन मुलींना काय करिअर गायडन्सच्या काय संध्या मिळतात का, त्यासाठी काय करतायत का, युवकांचा प्रश्न आहे. आज रहिमतपूरमध्ये तो प्रश्न घेतला तर आमच्या दीड हजार रहिमतपूरमध्ये पोर आहेत की ज्यांचे वय तीस ते पस्तीस चाळीस आहे, त्यांचे लग्न झाले नाहीत. ही एक मोठी समस्या आहे रहिमतपूरमध्ये. म्हणजे खऱ्या अर्थानं रहिमतपूरमधल्या सगळ्या घटकांना नुसतं रस्ते करणं, गटर करणं, त्याबरोबर वैचारिक पालन पोषण बहरण झालं पाहिजे, एक वैचारिक पिढी चांगली निर्माण केली पाहिजे. तो आमचा बेस असेल राजकारणाचा आणि ती पिढी करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. निश्चित मागं आपण बघितलं की रहिमतपूर हे देशामध्ये दोन वेळा स्वच्छ भारतमध्ये पहिल्या पन्नासमध्ये आलं होतं. या चार वर्षामध्ये प्रशासक असल्यामुळं त्या ठिकाणी समोरच्या पार्टीने पण काही केलं नाही, पण त्यांची सत्ता असल्यामुळे आम्ही काही लक्ष घातलं नव्हतं, थोडंसं आम्हाला त्रास होत होता. परंतु ज्या गाव जे गाव मी तर हातागत जपलं, जे ज्या काळामध्ये माणसं स्वतःचा प्रपंच करतात, वयाच्या बावीस वर्षी मी त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आलो. त्यावेळी नगरपालिकेची अवस्था बघितली तर आमच्या कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी सहा सहा महिने पगार होत नव्हता. नगरपालिका कर्जाच्या बोजाखाली रुतली होती आणि नगराध्यक्षाची खुर्ची तीच, नगरसेवकाची खुर्ची तीच आणि शिवनची खुर्ची तीच. एकदा जिल्हाधिकारी इन्स्पेक्शनसाठी आले तेव्हा त्यांनी ओ पी गुप्ता साहेब त्या त्यांनी बघितली अवस्था, म्हणजे एक भैस का तबेला आहे काय, म्हणजे माझ्या गावातल्या या संस्थेला इमारतीला जर भैस का तबेला तर मला किती त्रास झाला असेल त्याला. तेव्हा मी निश्चित केला की आपण एक दोन वर्षामध्ये वर्षामध्ये इमारत बांधायची. त्या दृष्टीनं आम्ही अहोरात्र काम सुरू केलं. त्या काळात काही आमदार होत्या, अजितदादा पालकमंत्री होते, तेव्हा पैसे मिळाले. वॉटर सप्लायची स्कीम असेल, भुयारी गटर योजना असेल, आता तुम्ही बघताय की त्या ठिकाणी लायब्ररीच्या माध्यमातून एक चांगली एक वेगळी लायब्ररी आम्ही केली राज्यामध्ये. चालू वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय पुरस्कार पण मिळाला आहे. पुरस्कार मिळण्यापेक्षा माझ्या गावातली तीस पस्तीस मुलं त्या ठिकाणी राज्यसेवा असेल, कंबाईन असेल यामध्ये सिलेक्ट झाले आहेत. हे फार महत्त्वाचं काम आहे, हे माणसं उभं करण्याचं काम आहे. त्या ठिकाणी खेळाचं मैदानाचं काम पूर्ण होत आलं होतं, परंतु चार वर्ष प्रशासक असल्यामुळे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर मागला होता की काम पूर्ण करून घ्या, मग ताब्यात घ्या, परंतु शिवून घेतलं नाही ताब्यात. फिश मार्केटचं पण काम पूर्ण अंतिम टप्प्यात आहे, ते पण ताब्यात घेतलं नाही. शेवटी ह्या सगळ्या गोष्टी परत करून आता आम्ही या ठिकाणी एक मोठं मंगल कार्यालय बांधतोय. केंद्राची एक योजना होती, त्या योजनेच्या माध्यमातून पैसे आणले. गावातल्या सामान्य माझी बहीण आहे, त्या बहिणीला रहिमतपूर नगरपालिकेच्या वतीनं आधार असला पाहिजे म्हणून कमी पैशामध्ये चांगलं मंगल कार्यालय, ज्या पद्धतीने अकलूजमध्ये आपण गेलो की मंगल कार्यालय काढतो, दाव काढतो, त्यापेक्षाही चांगलं मंगल कार्यालय आपण बांधतो. शेवटी माणसांना कुठं जिथे जिथे मदत करता येईल ती मदत करण्याची आमची भूमिका आहे.
आत्ताच्या या निवडणुकीमध्ये भविष्यात माजी आमदार बाळासाहेब पाटलांची भूमिका स्पष्टपणे काय असेल किंवा त्यांच्या सभा वगैरे किंवा काही असं नियोजन आहे का शहरामध्ये?
आता काय नाही, बाळासाहेब पाटलांचा जो विचाराचा धारा आहे, शेवटी आम्ही म्हणजे मागच्या महिन्या दोन महिन्यापर्यंत बाळासाहेब पाटलांच्या विचाराशीच आम्ही राजकारण करत होतो. बाळासाहेब पाटलांचं राजकारण हे यशवंत विचाराचं राजकारण आहे आणि आमचं राजकारण यशवंत विचाराचं आहे. शेवटी आमचा जो कॉमन मुद्दा आहे तो शाहू फुले आंबेडकर चव्हाण साहेबांचा विचाराचा. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला ह्या प्रगतीचं काम करण्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांनी केलं. म्हणजे माझं तर असं मत आहे की चव्हाण साहेब हे महाराष्ट्राला पडलेलं गोड स्वप्न होतं, हे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे.
बरोबर.
जे पंचायत राजसारख्या संस्था असतील ह्या स्थापन आदरणीय पवार साहेबांनी चव्हाण साहेबांनी केल्या. म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, म्हणजे या राज्यातले मुख्यमंत्री घेतले आपण तर विलासराव देशमुख बाबुळगावचे सरपंच मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे असतील, आदरणीय पवार साहेब असतील, नारायण राणे साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, नगरसेवक मुख्यमंत्री, हे अशी एक चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा दिली.
बरोबर.
ते बाळासाहेबांचा तुमचा आमचा कॉमन धागा आहे की चव्हाण साहेब हा राजकारणामधला आहे.
मुद्दा आहे.
आणि आत्ता आम्ही राजकारणामध्ये रहिमतपूरच्या कुणालाही बाहेरच्या जास्त इंटरफेअर करत नाही. आमचे कार्यकर्ते जर आवश्यकता वाटली तर ते निश्चित येतील, त्यांचं काय असं नाही, त्यांचे कार्यकर्ते पण इथं आमच्याबरोबर काम करतात आत्ता.
बरोबर.
म्हणजे त्यामुळे सगळे आता काँग्रेसचे पण काही लोक आहेत ते आमच्याबरोबर काम करतात. मिनिमम प्रोग्राम आमचा आहे, एक विचारधारेवर आम्ही इलेक्शन करतोय, त्यामुळे आमच्या विचारधारेला ज्यांचा पाठिंबा आहे त्या सगळ्यांची आम्ही मदत घेणार.
नाही, आत्ता सध्या विरोधी असतील, भाजपचे मंत्री असतील, आमदार असतील, हे शहरामध्ये विविध बैठकांचं आयोजन करतात. आपल्याकडून असे अजून कुठलीही असे दिसले नाही का?
निश्चित निश्चित मला का मला कालच आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांचा फोन आला होता, म्हणजे माझा दौरा काय चालला आहे, तर माझी सभा तुला पाहिजे का, तर म्हटलं दादा आता कोण सांगतो, असं काय नाही. आमच्यात का आपल्या नेत्याला किती खाली आणायचं हे ठरलं पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गावात सभा घेणं ठीक आहे, पण एखाद्या गल्लीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याची समजूत घालायला येणं हे मुख्यमंत्र्याचं काम नाही, हे अपेक्षित नाही.
बरोबर.
म्हणजे नगरपालिकेसाठी तुम्ही आता ठीक आहे, तुमचं सरकार होतं, तुम्ही काम करत होता, या सरकारच्या काळात किती वेळा हे मंत्री आले गावातमध्ये, त्यांनी गावासाठी कुठलं मोठं काम केलं? त्यांनी आता चुकीचं सांगितलं की पाणी वॉटर सप्लायचं काम केलं, काय केलं. माझ्याकडे कागदपत्र आहेत, प्रस्ताव मी त्या जागेचा ठरावापासनं म्हणजे टाकीच्या जागेपासनं पाईपलाईन कशा करायच्या, कुठं गेल्या पाहिजे, कंट्रोल सर्वे कुठं असला पाहिजे, त्याचा उतार कुठं आहे, चढ कुठं आहे, हे मी सगळं स्वतः केलं. मी असं कोणाला सांगून पाईप इस्टिमेट कधी करत नाही. मला माहीत आहे, मी तुम्हाला माझी नेहमीच सवय आहे की मी दर रविवारी का गावामध्ये स्वच्छता अभियान करायचो.
हं.
त्याच्या मागचा एक हेतू होता की त्या लोकांना भेटता यावं, त्या भागातल्या अडचणी काय आहेत, त्या भागातल्या समस्या काय आहेत, शेवटी त्या काय म्हणून आपण त्या ठिकाणी करतो. त्यामुळे काम करत असताना मी आम्ही खूप बॉटमपासून काम करतो. मी नगराध्यक्ष म्हणून कधीही वागलो नाही, किंवा मी जिल्हाध्यक्ष म्हणून कधी वागलो नाही, किंवा मी जिल्हा बँकेचा व्हाईस चेअरमन कधी वागलो नाही. मी त्या संस्थेचा विश्वस्त आहे, मालक म्हणून कधी राहिलो नाही, लक्षात ठेवा. आणि असं काय नाही, आता घरकुल योजना होती, तीनशे वीस घराचं आम्हाला उद्दिष्ट होतं. या महाराष्ट्रामध्ये म्हसवड असेल, कराड असेल, अनेक घर आहेत, ह्यांना तीस तीस टक्के उद्दिष्ट कोण धरणार नाहीत, ते मंत्री आहेत. माझ्या इथे शंभर टक्के उद्दिष्ट होऊन अनेक वर वीस टक्के आम्ही हे दिले. आणि ते देत असताना कुठल्या पार्टीचा, कुठल्या गटाचा, कुठल्या विचाराचा, कुठला काळा गोरा काय बघितलं नाही. आत्ता ह्यांचे समोरचे काही लोक असं म्हणतात की तुम्ही जर हे केलं तर तुझ्या घरावर आरक्षण टाकीन, तुझ्या जागेवर आरक्षण टाकीन. म्हणजे तुम्ही अजून सत्तेत यायच्या अगोदर माणसांना जर भीती दाखवत असेल तर रहिमतपूरची जनता सुज्ञ आहे, असं चालत नाही.
हं.
ज्या गावच्या बोरी आहेत त्या गावच्या बाब आहेत.
आताच मध्यंतर काल परवा चित्रलेखा माने कदम ताईंनी सांगितलं की आमचे जे कार्यकर्ते तिकडे गेले त्यांना जनता निश्चितपणानं जागा दाखवेल, कारण ते पूर्वाश्रमी आमचे होते, परंतु काही कारणामुळे गेले. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
असं आहे म्हणजे राजकारणामध्ये जागा दाखवणं हे हे विषय फार पोरकटपणाचे असतात. आम्ही जे उमेदवार आमचे ठरवले तो उमेदवार मी हा माझ्या जवळचा आहे, हा माझ्या घरी रोज येतो, हे माझ्या गाडीचं ड्रायव्हिंग करतो, हे माझ्या गाडीत दारू उघडतो म्हणून ठरवलं नाहीत. उमेदवार ठरवण्याचा अधिकार त्या त्या प्रभागातल्या कार्यकर्त्यांना, त्या प्रभागातल्या मतदारांना आम्ही दिला होता आणि त्या मतदारांनी त्यांना त्या ठिकाणी सिलेक्ट केलेलं आहे. ते माझ्याकडे आले म्हणून त्यांना उमेदवारी मी दिली नाही कोणाला. अनेक ताईची माणसं, मा ताईसाहेबांची माणसं माझ्याकडे आली म्हणून मी त्यांना सगळ्यांना उमेदवारी दिली नाही. परंतु ज्यांना लोकांनी पसंत केलं, ज्यांचं लोकांना काम आवडतंय अशा लोकांना संधी दिली. आणि उमेदवार हा नगरसेवक ठरवण्याचा अधिकार जनतेला आहे. त्या ठिकाणी आम्ही नगरसेवक चर्चा होत असताना प्रत्येक प्रभागातल्या आमचे कार्यकर्ते असतील, तिथले राजकीय नसणारे माणसं नसणारी, त्या सगळ्यांचा सेन्स घेतला, त्यांची सगळ्यांची मी चर्चा केली. व्यक्तिगत मी निवडत असताना उमेदवार आम्ही कमिटी केली होती, मी त्यात एकटा नव्हतो, दररोज वीस एकवीस माणसं होती आमची कमिटीमध्ये. त्या सगळ्यांशी चर्चा करून, त्या भागातल्या लोकांशी चर्चा करून उमेदवार दिला. त्यामुळे निश्चित असे कोण कोणाला जागा दाखवायचा विषय तीन तारखेला कळेल.
ठीक आहे. तुम्ही दिलखुलासपणे निश्चितपणे चांगली मुलाखत आज आम्हाला या ठिकाणी दिली. धन्यवाद.
धन्यवाद.